जनता की बात, जनता के साथ।
विशेष पथकाचे पोलीस उपनिरीक्षक मुक्तेश्वर लाड व पोलीस अंमलदार भगवान जाधव, भूषण सोनवणे हे शहरात गस्त करत असताना त्यांना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की मसरूल पोलीस ठाणे येथे दाखल असलेल्या वीस लाख रुपयाच्या खंडणीसाठी शहरातील व्यापाऱ्याचे अपहरण करून त्यास मध्य प्रदेशात घेऊन जाऊन दहा लाख रुपये खंडणी घेणाऱ्या टोळीतील गुन्ह्यात झाल्यापासून फरार असलेला मुख्य सूत्रधार व त्याचा साथीदार आरोपी शिर्डी येथे येणार असल्याची माहिती मिळाली. या माहितीवरून संदीप मिटके वरिष्ठाच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक शिर्डी येथे रवाना झाले. तसेच शिर्डी मदतीने गुप्त बातमीतील आरोपीचा शोध घेत असताना आरोपी साई मंदिराच्या पाठीमागे पालखी रोडवरील हॉटेल साई संजय येथे आल्याची माहिती मिळताच पथकाने पोलिसांच्या मदतीने छापा टाकून त्यास जेरबंद केले. शिवा रवींद्र नेहरकर, वय तेवीस वर्ष, राहणार महाजन यांच्या घरात, नंदनवन चौक, नाशिक. शोभम नानासाहेब खरात, वय पंचवीस, राहणार संतोषी माता नगर, एम I D C, Nashik असे आरोपीचे नाव असून त्यांना ताब्यात घेऊन पुढील कार्यवाही सुरू आहे.
जनता की बात, जनता के साथ।